निवडणुका आल्या रे विठू, पोपट बोले मिठू मिठू, अशी परिस्थिती माढा मतदारसंघातील काही गावांची झाल्याचं चित्र दिसून येत आहे. कालच आपण माढा मतदारसंघातील उत्तर कोरेगाव तालुक्यातील रणदुलाबाद या गावाची विदारक पाणी टंचाई YFC न्यूजने समोर आणली होती. असेच काहीसे चित्र सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील असणाऱ्या दानेवाडी या गावचेही दिसून येत आहे. प्रामुख्यानं या गावाला पाणी टंचाईचा भीषण सामना करावाच लागत आहे. परंतु या गावाला डिजिटल युगात असून देखील स्मशानभूमी नाही. 8 दिवसातून एक वेळ पाणी येते, तेही एकदम काही वेळापुरतेच. तर चला पाहूया या दानेवाडी गावच्या नागरिकांनी YFC news पुढे आपली मांडलेली व्यथा. प्रतिनिधी मुकुंदराज काकडे.
मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मुकुंदराज काकडे. आज आपण अशा एका गावात आलो आहोत की ते गाव अक्षरशः त्या गावाला स्मशानभूमी नाही. ही लोक कोण वारलं तर आपल्या रानात, आपल्या शेतातच अग्नी देतात. आपण अशा गावात आलो आहोत, कोरेगाव तालुक्यातील हे डोंगर कुशीत वसलेलं गाव म्हणजे दानेवाडी. आणि या गावात आपण आता आलो आहोत आणि जाणून घेणार आहोत की या लोकांच्या समस्या काय आहेत. लोकप्रतिनिधी निवडणुकांपुरते येतात आणि आश्वासनं देऊन जातात असं या लोकांचं म्हणणं आहे, परंतु त्यांच्याकडून थेट जाणून घेऊ की या ग्रामीण भागातील दानेवाडीच्या समस्या काय आहेत. काका, काय सांगाल कशा पद्धतीनं की तुम्ही या गावात राहता आणि मोठ्या प्रमाणात समस्या आपणास भेटतात, थोडक्यात काय मत व्यक्त कराल, कशा पद्धतीने थोडक्यात काय सांगाल?
आता 10-10 दिवस पाणी प्यायला मिळाना, गुरांना पाणी नाही, विहिरींना पाणी नाही, इतक्या समस्या, पाणी आम्हाला इतका सुद्धा मिळाना.
आलाच बी नाही.
आड कोरडे पडल्यात, विहिरी कोरडे पडल्यात. आमदार खासदार कोण इकडे बघायला येत नाही. आम्ही समस्या स्वतः जाऊन भेटलो तरी त्यांनी काय दुर्लक्ष केलं, नुसतं आश्वासन देतात.
नुसते आश्वासनं देते, बाकीचं काही नाही. आम्ही गेलो तेवढ्यापुरती आश्वासनं देते ती, एवढंच आहे. पाझर तलावाचं काम चालू व्हायचं चालू व्हायचं नुसतं सांगते ते, पण अजून चालू तर होईना. फॉरेस्टकडे पैसे वर्ग केले, अमकं केलं तमकं केलं, पण ते कधी चालू व्हायचं? पावसाळा चालू झाल्यानंतर काम होईल का परत?
मशानभूमीचं काय सांगाल की या गावाला मशानभूमी देखील नाही, थोडक्यात काय मत व्यक्त कराल?
या गावाला आता किती वर्षापासून स्मशानभूमी नाहीच आहे, पण तिथं कुठं मिळायची ते इथं देतो तिथं देतो, पण देते ती कुठं कुठंच नाही मिळत नाही. आपापल्या वावरात नेऊन आपलं दहन करते तिकडं.
तुम्ही काय सांगाल की वेळोवेळी इथं तहसीलदार, प्रांताधिकारी आले होते आणि काय सांगितलं त्यांनी, काय आश्वासन दिली या सरकारी अधिकाऱ्यांनी?
काय जागा भाऊ?
आता गावात आम्ही स्मशानभूमीची मागणी केलेली साधारण 10 वर्ष झाली, म्हणजे 8-10 वर्षापासून कंटिन्यू मागणी आहे. एक दोन वेळा जागेची निश्चिती पण करण्यात आली.
पण काही स्थानिक अडचणीमुळे ते काम फंड माघारी गेला. त्याच्यानंतर स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून दिली आणि ती जागा ॲक्वायर करून शासनाकडून मिळावी ह्या अपेक्षेनं आम्ही वेळोवेळी सगळ्या गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांकडे मागणी केली.
पण आता तो प्रश्न महत्वाचा आहे की आता स्मशानभूमी आहे का तुम्हाला?
स्मशानभूमी नाही आता.
नाही, स्मशानभूमी नाही.
आता पावसाळ्यात.
यांनी सांगितलं स्मशानभूमी नाही, पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात हाल होतात. काय सांगाल थोडक्यात याबाबत?
काय नाही, अख्ख्या अख्खी रात मग इथं घरात ठेवावं लागतात. पाऊस असला की कुठं न्यायचं? पाऊस रानात जर पेटत नाही सरण.
जळण पेटत नाही आणि अख्खी अख्खी रात्र मृतदेह घरात ठेवावा लागतो. काय सांगाल थोडक्यात याबाबत? विदारक हे चित्र आहे तुमच्या गावचं, काय सांगाल?
काय पर्यायच नाही ना त्याला. पाऊस जर असला तर अख्ख्या अख्खी रात ठेवावंच लागतंय, नाही ठेवलं तर रानात न्यायचं, चिखलातनं जायचं, याचं माणसाला चालाय येत नाही आणि तशा अवस्थेत वावरात नेऊन ती पेटवायचं कसं? त्याच्यामुळं आम्हाला अख्ख्या अख्खी रात्र तसं ठेवायला लागतंय. आणि स्मशानभूमीला जागा म्हणजे फॉरेस्टची जागा म्हणजे सरकारी जागा आहे, वडा 80 फुटाचा आहे, ते मामलेदारानं तिथं स्वतःच्या ताकदीवरती ते काम केलं पाहिजे. हे तुम्ही आम्ही एकतीशी कोणाचं एकमेकाचं वाईट व्हायचं कोणी, त्याच्यापेक्षा ना मामलेदारानं ते आपल्या पावरवरती ते काम करून दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
ह्यांचं म्हणणं आहे की तहसीलदारांनी काम करून दिलं पाहिजे. तहसीलदार हे आश्वासन देतात का? लोकप्रतिनिधींचा विषय राहिला बाजूला, पण तहसीलदार हे सरकारी कर्मचारी हे आश्वासन देतात का? काय वाटतं तुम्हाला?
नुसते आश्वासन.
आश्वासन देऊन जाते ती, आम्ही करतो इथं, आम्ही मोजतो, वडा एवढा फुटाचा आहे, पण मग येते ती कुठं, काय काही काम करत नाही, नुसते करतो.
ते करतो.
हा.
तुम्ही काय सांगाल की याच गावचे तुम्ही रहिवासी आहे, थोडक्यात काय मत व्यक्त कराल? कशी भीषण अवस्था आहे तुमच्या दानेवाडी या गावची, कोरेगाव तालुक्यात आणि या फलटण vidhansabha मतदारसंघात हे गाव पडतं. काय सांगाल थोडक्यात, तुम्ही मधल्यामध्ये राहून तुम्हाला आश्वासनाला बळी जावं लागतंय का?
मग जावं लागतंय काय आश्वासनाला. काय फक्त ही <clears throat> Lok Sabha निवडणूक आल्या तरच आमदार खासदार येतात, नाहीतर परत येत नाही ते. 5-5 वर्षे फिरकतच नाही ते इकडे.
काय सांगाल तुम्ही? 5-5 वर्ष ह्यांचं म्हणणं आहे आश्वासनं देऊन जातात, 5 वर्षानंतर निवडणुका लागल्या तरच येतात. थोडक्यात काय मत व्यक्त कराल?
थोडक्यात म्हणजे काय आहे, 5 वर्षानंतर नाही येतात. तात्पुरतं असं माणसांचं हे झालं की हो आम्ही करतो करतो आणि ते मतदान झालं की परत ह्या साईटला फिरकत पण नाही पूर्णपणे. म्हणजे शेवटच्या टप्प्यात आता आम्ही 10-5 वर्ष झालं की मशानभूमीसाठी लढतोय, पण त्याच्यावर काही सरकार हेच करेना.
आणि महत्वाचं आम्हाला madha matdarsangha टाकल्यापासून आमचं काम कुठलंच होईना.
रस्त्याची अवस्था काय?
महत्वाचा मुद्दा आहे रस्त्याची काय अवस्था आहे, रस्ता नाही, पाण्याची आमची इतकी हालत आहे की आज 8-8 दिवस पाणी जर पियाला येत नसेल तर आम्ही काय करायचं? काय जनावरांचं पाणी कुठनं आणायचं, पियाचं पाणी कुठनं आणायचं?
गुरांना पाणी पाजायचं.
अहो आता लोक आंघोळीचं पाणी धुण्याला वापरायला लागले.
आंघोळीचं पाणी धुण्याला विदारक आहे, काय सांगाल तुम्ही बापू या माध्यमातून?
आता काय सांगणार, सांगून ते ऐकतच नाही. शासन त्याच्यावर दुर्लक्ष करते, आमदार बघत नाही, खासदार बघत नाही, प्रतिनिधी सरपंच बिरपंच कोण यावर लक्ष देत नाहीत. शिपाई ठेवला आहे तो 5 मिनिटं पाणी सोडणार म्हणतो, ठेवला टँकर अक्का 5-2 अंडे भरले की पाणी जातंय,
दोन अंड भरलं की पाणी जातंय.
पाणी जातंय. हो, 8-10 दिवसांनी पाणी येतंय.
किती दिवसातनं पाणी येतंय? काय 8-10 दिवसातनं पाणी येतंय.
हो,
बरोबर बरोबर. या
अहो त्या शिपायाचाही दोष नाही. भानगड अशी आहे की त्या स्कीमला जवळजवळ 9 का 10 वाल केलेलं इथं, त्यानं प्रत्येकाला 10-10 मिनिटच सोडायचं पाणी. आडातलं संपल्यानंतर तो काय करेल?
सरकार हे तुमच्याकडे दुर्लक्ष करते, टँकर देते.
सरकारच आमच्याकडे दुर्लक्ष करतोय.
टँकरच दिला ती.
टँकर दिलं ते टँकर येतं, 2 टँकर येतं, 2 टँकर जर 10 वालला जर पाणी सोडायचं म्हटलं तो 10-10 मिनिटच सोडू शकतो, त्यापेक्षा पाणी त्याला सोडताच येणार नाही.
आपल्याबरोबर या कोरेगाव तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील दानेवाडी गावचे हे काही रहिवासी होते. त्यांचं विदारक दृश्य दिसून येतं की 8-8 दिवसानंतर नळाला पाणी येतं, तेही 5 ते 10 मिनिटं. अशा परिस्थितीत हे गाव राहतं. लोकप्रतिनिधी येतात, गेली 50 ते 60 वर्ष झालं यांचे गारण हेच आहे की आम्हाला लोकप्रतिनिधी येतात, वेळोवेळी आश्वासनं देऊन जातात, परंतु विकास काय होताना दिसून येत नाही. आणि याच माध्यमातून या दानेवाडी गावाचा जर इतिहास पाहिला तर हे कोरेगाव तालुक्यातील असून सुद्धा माढा मतदारसंघातील या खासदारकीसाठी आणि लोकसभेसाठी madha matdarsangh आणि आमदारकीसाठी जातं हे फलटण कोरेगाव vidhansabha मतदारसंघाच्या मध्यवर्ती आणि मध्यभागी असणार हे दानेवाडी गाव. आणि शेवटचं टोक म्हटलं तरी चालेल की या डोंगर दरीच्या कुशीत वसलेलं हे दानेवाडी गाव अक्षरशः लोकांची दयनीय अवस्था झाली आणि 50 ते 60 वर्ष हे मागास असणारं गाव आजही लोकप्रतिनिधी येतात, आश्वासनं देतात आणि इथून निघून जातात. मतापुरते rajkaran होताना दिसून येत आहे असे या लोकांचा आरोप आहे. कॅमेरामन आशिषसह मुकुंदराज काकडे, दानेवाडी.